दरोडेखोरांचा अड्डा बनतोय कळंब, पोलीस प्रशासन नेमकं करतंय काय असा सवाल आता नागरिकातून होत आहे. कारण गेल्या 15 दिवसात कळंब शहर आणि 5 किलोमीटर परिसरात दरोडा आणि चोरीच्या 3 घटना घडल्या असून पोलिसांना एकाही घटनेत चोरट्यांना पकडण्यात यश आलेलं नाही. कळंब शहरापासून जवळच असलेल्या मस्सा शिवारातील समर्थ पेट्रोल पंपावर गुरुवारी मध्यरात्री सशस्त्र दरोडा पडला असून दरोडेखोरांनी कामगारांना मारहाण करून 70,000ची रक्कम लंपास केली आहे. त्यामुळे परिसरात दहशत निर्माण झाली आहे. दरोडेखोर पोलिसांना पुन्हा पुन्हा आव्हान देत आहेत तरी तपासाची गती मंद आहे. कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाल्याचे चित्र सध्या कळंब शहरात पाहायला मिळत आहे. गुरुवारी रात्री 12च्या दरम्यान पुन्हा एकदा पेट्रोल पंपावर सशस्त्र दरोडा पडला आणि पोलीस नेमकं करतात काय हा प्रश्नही पुन्हा निर्माण झाला. कळंब येरमाळा रोडवर असलेल्या समर्थ पेट्रोल पंपावर रात्री 12च्या दरम्यान 2 दुचाकीवरून 4 दरोडेखोर आले. कोयत्याचा धाक दाखवत कामगारांना मारहाण करून 70,000 रुपये व 2 मोबाईल घेऊन कळंबच्या दिशेने पसार झाले. काही दिवसांपूर्वीच कळंब पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या पेट्रोल पंपावर अशाच पद्धतीचा सशस्त्र दरोडा टाकून 4 चोरट्यांनी 3.25 लाखाची रोकड लुटली होती. त्यावेळीही पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. त्यानंतर परळी रोडवर 3 दुकाने फोडून चोरी करण्यात आली होती. 30 ऑगस्ट 2023च्या मध्यरात्री लक्ष्मी रोडवरील ATM machine चोरून नेण्यात आली होती. पेट्रोल पंपावर सशस्त्र दरोडा पडतो तर आपल्या घरावरही दरोडा पडू शकतो अशी भीती सामान्य कळंबकरांच्या मनात निर्माण झाली आहे.